जनग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्यातर्फे राज्यातील पत्रकार बांधवांच्या समस्या तात्काळ सोडवून उपाययोजना करण्याबाबत आज नागपूरच्या विधानसभेवर जनग्रामीण पत्रकार संघातर्फे महाराष्ट्राच्या तमाम पत्रकारांनी विधानसभेवर मोर्चाद्वारे धडक दिली. सादर आहे आमचे संवाददाता संजय मिरे यांनी पत्रकारांशी केलेली ही बातचीत. चला तर मग बघूया.
प्रेक्षक नमस्कार. यावेळेला karanews यशवंत स्टेडियमच्या त्या परिसरामध्ये अनेक मोर्चे हे विधानसभेवर धडक देत आहे. याच शृंखलेमध्ये आपण बघू शकतो की जनग्रामीण पत्रकार संघातर्फे नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्व बघू शकता की हे सर्व ग्रामीण पत्रकार असून यांच्या बऱ्याच अशा मागण्या आहेत. काय मागण्या आपण ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, मला हे सांगा की आज विधानसभेवर दस्तूरखुद्द पत्रकार, मग ते ग्रामीण असतील आहे, शहरी असतील आहे, यांना मोर्चा काढण्याचं किंवा विधानसभेवर धडक देऊन सरकारचं ल- लक्ष केंद्रित करण्याचं काय कारण आहे?
सरजी, राज्य शासनाने जो पाच तारखेला जो अध्यादेश काढलेला आहे पत्रकार संघ स संघटनेचा जो अभ्यास गटाच्या माध्यमातून, हा, तर त्या संघटनेच्या अभ्यास गटामध्ये आमच्या जनग्रामीण पत्रकार संघाचा एक सदस्य व राज्यस्तरीय जितक्याही संघटना असतील नोंदणीकृत त्यांचा प्रत्येकी एक सदस्य घ्यावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आणि त्यांनी जो अहवाल सादर केलेला आहे तो अहवाल एक महिन्यापर्यंत प्रत्येक पत्रकारांच्या हरकती मागणं मागवण्यात याव्या, हरकती मागवण्यात याव्या आणि त्याच्यानंतर तो सादर त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी आमची इच्छा आहे.
बिलकुल सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सरजी, सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की आत्तापर्यंत बरेच काही समित्या तयार करण्यात आल्या, पण ह्या सरकारला जर पत्रकार बांधवांविषयी खरंच आस्था असेल तर या सरकारने जी काही समिती स्थापन केली पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्या समितीमध्ये राज्यातील ज्या नोंदणीकृत प-, पत्रकार संघटना आहेत त्या संघटनेचे एक एक सदस्य घेणं गरजेचं आहे. आणि या संघटनेनं जो निर्णय घेतला आहे तो निर्णय एका अनेक वृत्तपत्रात प्रकाशित करून त्याच्या हरकती मागवल्या गेल्या पाहिजे. हरकती मागवल्यानंतर त्याच्यावर ज्या संघटनेनं आक्षेप घेतलेला आहे त्या सोडून त्या त्याच समितीने ते पुढे अहवाल पाठवला पाहिजे. आणि अन्यथा काय होतं की जी, जी संघटना आहे, जी जी समिती तयार करण्यात आली आहे या समितीमधले जे सदस्य आहेत ते सदस्य हे मोठ्या वृत्तपत्राचे सदस्य आहेत, त्यांना ग्रामीण भागातील किंवा जे लांब शहरात तालुका स्तरावरील पत्रकारांना काय समस्या आहेत या समस्यांची जाण नसल्यामुळे ते लोक कायम उपेक्षित राहत आहेत.
बिलकुल बिलकुल. पण तुम्ही तर आता सरकारकडे चालले आहे, विधानसभेवर धडक देत आहे आणि तुम्ही शहरातील सर्व ज्येष्ठ पत्रकार आहात, ग्रामीण भागातले आहात. सरकार मायबाप ग्रामीणचा पत्रकार हाडाचं पाणी, हाडाचे काडं, रक्ताचं पाणी करत असतो. दिवसरात्र ग्रामीणच्या व्यथा आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडत असतं. मात्र सरकार मायबापचं अजूनही लक्ष नाही आहे.
हे अधिवेशन दोन हजार तेवीस आहे. यापूर्वीला बरेच अधिवेशन झाले. पत्रकारांनी मला तरी आठवत नाही की असले काही काढले असतील मोर्चे किंवा आंदोलनं केली असेल किंवा विधानसभेवर धडक दिली असेल. पण ज्याचं दुखतं त्यालाच कळतं. या पत्रकारांचं दुखलेलं आहे, यांच्या दुःखाला कसं दूर करता येईल, सरकार याकडे गंभीर आहे का हे पण बघणं तेवढंच गरजेचं आहे. सर, जर सरकारने आपल्या मागण्या ज्या आहेत तमाम लोकांच्या, जर आपल्या मागण्या केराच्या टोपलीत, कचऱ्यात किंवा तुम्हाला काही महत्त्व दिलं नाही, तुमच्या मागण्यांना पूर्णतः दुर्लक्षित केलं, तर तुम्हा ग्रामीण पत्रकारांची जी संघटना आहे त्याच्यातर्फे भविष्यातील काय तुमची रणनीती राहील, काय सांगाल?
सर, आमचं संपूर्ण जिल्ह्यात संघटन आहे. आमच्या ह्या आम्ही आता ही समितीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की राज्यस्तरीय ज्या बाकीच्याही संघटना आहे त्यांनाही विचारात घेऊन सदस्यत्व घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यायचा आहे. काय होतं की एसीमध्ये बसून निर्णय होतात आणि त्याच्यात विशिष्ट पत्रकारांचा विचार करून जे तळागाळातील पत्रकार आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. जर पत्रकार संघामध्ये ह्या सर्व ह्या समितीने विचार केला नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर माहिती जिल्हा माहिती अधिकाऱ्यासमोर समोर उपोषणाचा पायंडा आम्ही पाडणार आहोत. जनग्रामीण पत्रकार संघाचा.
तर अशा प्रकारे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आंदोलन करणार आणि सरकारचं लक्ष पूर्णपणे त्यांच्याकडे आकर्षित करणार आणि जर मागण्या मंजूर झाल्या नाही तर येणारा काळ मग हा विधानसभा लोकसभा तर आहेतच, या व्यतिरिक्त या लोकांनी बेमुदत आमरण उपोषणाची चेतावणीसुद्धा सरकारला दिली आहे. सरकार जर यांच्याकडे गांभीर्याने बघत नसेल, गंभीरतेने लक्ष देत नसेल तर ही फार वाईट गोष्ट आहे, कारण पत्रकारांच्या हिताची नाही आणि पत्रकारांवर हल्ली फार हमले होतात. त्यांना कुठे न्यूज कव्हर करायला जावं लागतं तेव्हा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर हमले होतात. आणि आज पत्रकार म्हणजे फक्त नॅशनल किंवा लोकल चॅनलवाले राहिले नाही, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून मोबाईलवरही यूट्यूबवरही असणारे असे असंख्य न्यूज चॅनल्स आहेत, पण त्यांना पुरेसं संरक्षण नाही, त्यांचा विचार केला जात नाही आणि मुख्य म्हणजे त्यांना पत्रकारांच्या प्रवाहात सामील करून घेण्यात येत नाही. याकडे जर मायबाप राज्य सरकारने जर लक्ष दिलं तर नक्कीच पत्रकारांचं भलं होईल. पत्रकारांचं भलं म्हणजे या देशातील प्रत्येक नागरिकांचं भलं, कारण नागरिकांचा आवाज हा पत्रकारच असतो. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.